राष्ट्रीय एकता दिनानिमित्त रन फॉर युनिटी अर्थात एकता दौड या उपक्रमाचे आयोजन खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले होते. या उपक्रमाचा आरंभ खोपोली पोलीस ठाणे येथून झाला. शहरातील विविध भागातून एकता दौडला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी ठिकठिकाणी दौडचे स्वागत करून सर्वांचा उत्साह अधिकच वृद्धिंगत केला. या दौडची पोलीस ठाण्याच्या आवारात सांगता झाली. यावेळी खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांनी दौडमध्ये सहभागी झालेल्यांचे आभार मानत राष्ट्रीय एकतेचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच समाजातील सर्व घटकांनी परस्पर सलोखा आणि बंधुतेचा संदेश जनमानसात पोहोचवावा असे आवाहन केले. या कार्यक्रमात उत्साही खोपोलीकर नागरिक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, करिअर कोचिंग क्लासेस विद्यार्थी विद्यार्थिनी, हेल्प फाउंडेशन, पोलीस मित्र संघटना आणि पत्रकार बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.